छोट्या पडद्यावरील सुंदरी ही मालिका आता वेगळ्या टप्प्यावर येऊन पोहोचणार आहे. आत्तापर्यंत या मालिकेत अनेक टर्न्स अँड ट्विस्ट आपण पाहत आलोय. मालिकेच्या कथानकाने प्रेक्षकांना स्वतःला चांगलंच जोडून घेतलंय. आता पुन्हा एकदा या मालिकेत अशी काही घटना घडणार आहे ज्यामुळे आता पुढे काय होईल याचा प्रश्न आपसुकच प्रेक्षकांच्या मनात येईल. येत्या 27 मेला प्रेमास रंग यावे आणि सुंदरी या मालिकेचा महासंगम घडणार आहे. सुंदरी मालिकेत सुंदरी आणि सुंदर अक्षराच्या बहिणीच्या सुरक्षिततेसाठी स्वतःचा जीव धोक्यात टाकून तिला शोधण्याचा प्रयत्न करतात, पण त्यांचा हा निर्णय त्यांच्या आयुष्यातील येणाऱ्या संकटाला आमंत्रण देणारा आहे त्याची त्यांना कल्पना नसते. अक्षराच्या बहिणीची सुरक्षा करण्याचा निर्णय त्यांच्या जीवावर बेतावा म्हणून अश्विनीने त्यांचा अपघात घडवण्याची तयारी केलेली असते आणि दुर्दैवाने त्यांच्या प्रयत्नाला यश येऊन सुंदरी आणि धनंजय आणि सुंदर यांचा अपघात होतो. कोण वाचणार, कोणाचा जीव जाणार हे महासंगम या विशेष भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. या अपघातामुळे या मालिकेत कोणतं वळण येणार आहे, या संकटातून बाहेर निघण्यासाठी काय नवीन मार्ग असतील आणि कसे येतील हे पाहणं खरंच इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यामुळे 27 मेला हा महासंगम पाहायला प्रेक्षकांना मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही किती एक्सायटेड आहात हा महासंगम पाहण्यासाठी हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.